आज हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. त्रास देणाऱ्या शत्रूच्या पाठीत लात कशी घालायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर कोणी विरोधक तुम्हाला सारखे त्रास देत असतील आणि त्या त्रासामुळे जर तुम्ही थकलेला असाल तर आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्यावर विश्वास ठेवून, तुमच्या गुरूंवर विश्वास ठेवून, तुमच्या कुळदेवतेवर विश्वास ठेवून हा उपाय तुम्ही करू शकता. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा मी पसरवत नाही, त्यामुळं जर तुम्हाला विज्ञानाच्या युगात अंधश्रद्धा वाटत असेल तर हितूनच ह्या व्हिडिओतून तुम्ही बाहेर पडलं तरी चालेल, हे आज मी स्पष्ट सांगतो. काही वस्तू आहेत, त्या वस्तूंचा वापर करून तुम्ही तुमच्या विरोधकांना पूर्णपणे थांबवू शकता आणि त्यांनी जे काही तुमच्या समोर संकट निर्माण केलेलं आहे त्या संकटापासून तुम्ही मोकळं स्वतःला करू शकता. आणि ते कसं करायचं आणि त्या वस्तू कुठल्या ते मी आज तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे तुमच्या विरोधकाच्या पायाखालची माती. मग डावा पाय किंवा उजवा पाय, पाय कुठलाही असू दे, शत्रूच्या पायाखालची माती ही पहिली वस्तू. दुसरी वस्तू पांढरा कागद, तिसरी वस्तू लिंबू आणि चौथी वस्तू माती हवी आहे. ती जी माती आहे ती माती साठवण्यासाठी एक भांड. ज्या वेळेला एखादा विरोधक तुम्हाला करणी करतो किंवा कुठलंही काही तंत्र मंत्र सोडतो आणि जर तुम्हाला 101% गॅरंटी असेल की हाच तो विरोधक आहे ज्याच्यामुळं तुम्हाला त्रास होतोय, त्याच वेळेला नाव कळाल्यानंतरच तुम्ही हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्हाला फक्त संशय आहे आणि संशयावरनं जर तुम्ही एखाद्याच्या बद्दल हा कार्यक्रम केलात तर त्याचा उलटा फटका बसला तर त्याला मी जबाबदार नाही. या चार वस्तू एकत्र करून आता करायचं काय आहे ते सांगतो. पांढऱ्या कागदावर त्या विरोधकाचं नाव लिहायचं, पूर्ण नाव, त्याचं गाव, तो कुठं राहतो ते सगळं लिहायचं. एक लिंबू घ्या, ते लिंबू त्या नाव गाव लिहिलेल्या कागदात गुंडाळायचं. हे सगळं करत असताना पूर्व दिशेला, तुमच्या घरात पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही बसायचं आहे. तुम्हाला मध्ये कोणीही हाक मारणार नाही किंवा कोणाचंही तुमच्याकडे लक्ष जाणार नाही. अशा ठिकाणी पूर्व दिशेला तुमचं मुख करून तुम्हाला बसायचं आहे, हे लक्षात घ्या. ज्या कागदावर तुम्ही नाव लिहिलेलं आहे त्या कागदात ते लिंबू घ्यायचं. तुमच्या विरोधकाचा चेहरा आठवा, त्याचं नाव आठवा, त्यानं जो त्रास दिलाय ते मनातून पूर्णपणे आठवायचंय आणि त्या कागदात ते लिंबू बांधायचंय. त्याच्यानंतर ज्या भांड्यात तुम्ही माती घेतलेली आहे त्या मातीवर हे लिंबू ठेवायचंय कागदात बांधलेलं, आणि अशा ठिकाणी जा जिथे माणसं नसतील, जे निर्जन ठिकाण असेल, आणि त्या ठिकाणी हे जे भांडं आहे त्या भांड्यामध्ये माती आणि मातीवर लिंबू कागदाची पुडी बांधलेलं, हे सगळं एकत्रित त्या भांड्यासकट तुम्हाला ते पुरायचं आहे. आता हा कार्यक्रम तुम्ही कुठल्याही दिवस वाराला करू शकता, पण अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन वेळेला हा कार्यक्रम करताना विशेष अशी काळजी घ्यावी, कारण त्या वेळेला जर एखाद्या अनैसर्गिक शक्तीच्या चपाट्यात जर तुम्ही सापडलात, आपण करायला जायचो एक आणि भलतंच आपल्यासोबत यायचं. कारण अशा वस्तू ज्या लिंबासारख्या वस्तू असतात किंवा काही ठिकाणी उतारा ठेवताना जो पिवळा भात असतो, अंडा असतं, ह्या वस्तू त्यांच्या आवडत्या आहेत. आणि मग ते लोक ह्या वस्तू, लोक म्हणजे त्या वाईट शक्ती ह्या वस्तू खातात आणि मग ते तुमच्या मागोमाग तुमच्या घरापर्यंत येऊ शकतात, तुमच्या शरीरात प्रवेश करू शकतात. म्हणून अमावास्या, पौर्णिमा, दुपारची वेळ 1 वाजल्यापासून ते 4 4:30 पर्यंत ह्या काळामध्ये जाणं टाळायचं. सकाळी जा, संध्याकाळी अंधार पडण्याच्या अगोदर जा, रात्र झाल्यानंतर जायचं नाही. सोबत कोणालाही घेऊन जाऊ नये, एकट्यानं जायचं, हा कार्यक्रम करायचा आणि थेट तसंच माघारी फिरायचं आणि आपल्या घराकडे यायचं. वाटत कुठलाही मनुष्य जर भेटला, हा कार्यक्रम करत असताना तुम्हाला जर दुकानात सामान आणायला जायचं असेल किंवा तुम्हाला तुमच्या बायकोनं, मुलांनी काही खाऊ आणायला सांगितलं असेल, हे अजिबात करायचं नाही.
कार्यक्रम करायचा, घराकडं परत यायचं, घराच्या बाहेर आपल्या बायकोला आपण निघून गेल्यानंतर मग भर पाणी भरून ठेवायला सांगणे. हुंबरटा ओलांडून घरात प्रवेश करण्याच्या अगोदर पायावर पाणी घेऊन घरात प्रवेश करायचा आणि जे आपण बाहेर कार्यक्रम केला तो सगळा विसरून जायचा. ज्या शत्रूवर तुम्हाला पक्की गॅरंटी आहे की हाच तो विरोधक आहे, हाच शत्रू आहे आणि ह्यानंच मला त्रास दिलाय, हे सगळं पूर्ण माहीत करून घेतल्यानंतरच ह्या विषयात हात घाला. उगाच कुणावर संशय आहे किंवा कुणावर जळताय म्हणून जर तुम्ही केलात आणि त्याचा उलटा फटका जर तुम्हाला बसला तर त्याला मी जबाबदारी घेणार नाही. कुठलाही कार्यक्रम करत असताना आपल्याला त्रास होतोय आणि ह्या त्रासातून आपल्याला बाहेर पडायचं आहे की बाबा एखादा माणूस तुम्हाला त्रास देतोय म्हणून त्याचा जीव घेण्याचा आपल्याला अधिकार नाही. त्या परमेश्वराला सगळं कळतं की त्याचं लेकरू त्रासातनं जातंय. आपला त्रास पूर्णपणे थांबवून आपण कसं बरं व्हायचं ह्याच भावनेनं हा उपाय करायचा आहे. मग तुमची जर श्रद्धा खरी असेल, तुमचा जर ह्या उपायावर पूर्णपणे विश्वास असेल आणि तुमच्या गुरूंची साथ जर तुम्हाला असेल तर जो त्रास देणारा व्यक्ती आहे त्याला हा त्रास उलटा परत फिरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कार्यक्रम करण्याच्या अगोदर एक गोष्ट ध्यानात ठेवावी, तुमच्या देवाऱ्यासमोर अखंड दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावा, 5 मिनिटं तुमच्या कुळस्वामींचं नामस्मरण करायचं, त्यांना सांगायचं की असा असा कार्यक्रम मी करतोय आणि हा कार्यक्रम करत असताना मी बाबा एकटा आहे, माझ्या पुढं तुम्ही पाऊल ठेवून वाटचाल करायची आणि तुमच्या पावलावर पाऊल ठेवून तुमच्या मागून मी वाटचाल करणार आहे. माझा त्रास निघून जाऊ दे म्हणून मी हे करतोय, तर मला यश मिळालं पाहिजे. माझ्या वरचा त्रास सगळा निघून जाऊ दे, जे कोणी काही सोडलेलं आहे ते निघून जाऊ दे, अशा भावनेनं त्या विरोधकाचा चेहरा आठवून हा कार्यक्रम करायला घ्या. ज्या वेळेला तुमच्यावर कोण करणी करतं किंवा काही तंत्र मंत्र सोडतं त्यावेळेला तुमच्या जवळची एखादी वस्तू ताब्यात घेऊनच हा कार्यक्रम केला जातो. मग जेवणात खायला घालणं असू दे किंवा पाण्यातनं प्यायला देतात, त्याचा त्रास फार भयंकर असतो. आणि खूप कमी ठिकाणं अशी आहेत की ज्या ठिकाणी शरीरात खायला गेलेलं काढलं जातं.
लक्षात घ्या, हा विषय फार गंभीर आहे, पण आपण सुद्धा खंबीर होऊनच इथं वाटचाल करायची. त्यामुळं हा उपाय पूर्णपणे तुमच्या कुळस्वामींवर, तुमच्या ग्रामदेवतेला सोबत घेऊन तुम्ही करायचा आहे. जे वार तुम्हाला सांगितले ते वार मी परत रिपीट करणार नाही, ते वार पुन्हा पुन्हा व्हिडिओची लांबी वाढते. ते वार पाळून, दिवस वेळ पाळूनच हा उपाय करायचा आहे. आपल्यावर जळणारे शत्रू जे असतात ते आपल्याला त्रास देण्याच्या उद्देशानं वेगवेगळा प्रयोग सतत करत राहतात आणि म्हणून जे ठिकाण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं त्या ठिकाणी एकदा जाऊन या. इथं धर्माचा विषय नाही, तुमच्या मागे जर काही असेल तर ते पूर्णपणे निघून जाण्यासाठी आणि तुमच्या कुटुंबाचं कुठेतरी कल्याण व्हावं अशी एकच प्रामाणिक इच्छा माझी आहे, म्हणून तुम्हाला मी हा मार्ग सांगतो. ह्या मार्गातून बाबा मला लाखो करोडो रुपये काहीही मिळत नाही. ज्या वेळेला आम्ही ह्या मदत करण्याच्या उद्देशानं ह्या आगीत उडी घेतली तेव्हापासूनच आम्ही हे काम सुरू केलेलं आहे आणि आज बरीच वर्ष आम्ही करतोय, पण काही कारणामुळं मी भेट घेणं पूर्णपणे थांबवलं आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मदत करण्याचा माझा प्रयत्न असतो. त्यामुळे तुमचा जर विश्वास असेल तर तुम्ही अवश्य हे काम करा, पण तुमच्या कार्यक्रमामुळं कोणाला त्रास होणार नाही आणि आपल्याला आपण स्वतः त्रासात जायचं नाही. रक्षा धागा जो असतो तो हातात बांधा आणि त्याच्यानंतर हातात बांधण्याच्या पूर्वी तुमच्या गुरूंच्या मूर्तीजवळ, चरणाजवळ ठेवून प्रार्थना करा, तो हातात बांधा आणि आपण आपली सुरक्षा तयार करून, आपल्यावर सुरक्षा कवच तयार करूनच पुढे ह्या कामाला मैदानात बाबा उतरायचं आहे. लक्षात इथं एक गोष्ट असू द्यावी की आपल्याला त्रास होतोय आणि ह्या त्रासातून बाहेर पडण्यासाठीच आपण हे करायचं आहे, म्हणून हा कार्यक्रम तुम्ही करावा. बघा, कार्यक्रम करून बघा, तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटतंय हे मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. मेल ID तुम्हाला मिळेल. ह्याच्या संदर्भात जी काही महत्त्वाची माहिती असते ती माहिती व्हॉट्सअपच्या चॅनेलवर पण मी पोस्ट करेन. काही मंत्र यंत्र जर असेल तर तो मंत्र आणि यंत्र काय करायचं आहे, तो मंत्र आणि यंत्राची माहिती मी आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवर देईन, त्याच्यानुसार तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्रामवर मी 2 PDF file share केलेले आहेत. त्यातली पहिली फाईल आहे श्री सिद्धलीलामृत, श्री गुरुलीलामृत. त्या फाईलला अवश्य तुम्ही डाउनलोड करा किंवा मुंबईला लालबागला तुम्हाला ते पुस्तक मिळेल, एक 50-1 रुपयाला पुस्तक मिळतं, ते तुम्ही जाऊन तिथून मागवून घ्या. त्याचा फोटोसुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केला होता, तो व्हिडिओ तुम्ही पहा. त्या पोथीमध्ये इतकी शक्ती आहे की तुम्ही जी कामना मनात ठेवून ती पोथी वाचाल तुम्हाला अवश्य फरक पडेल. आजचा उपाय तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या ह्या उपायाला, या व्हिडिओला जास्तीत जास्त साधकांपर्यंत तुम्ही शेअर अवश्य करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही समस्या असतील तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला सांगत जा. प्रत्येकाच्या कमेंट जसा वेळ मिळेल तसा मी वाचत असतो आणि तुम्हाला उत्तर देण्याचा माझा प्रयत्न असतो. त्यामुळे असं समजू नका की मी तुमच्याकडे दुर्लक्ष करतोय, मी सदैव तुमच्यासोबत आहे. त्यामुळं घाबरून जाऊ नका. जे काही उपाय सांगेन ते सात्विकच आहेत, ते उपाय तुम्ही करा आणि काय फरक पडतोय ते मला तुम्ही सांगा. पुढील व्हिडिओमध्ये शत्रूंना थांबवण्यासाठीचे अजून काही उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगेन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.